नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई, CharteredAccountant, आपल्यासाठी एक घेऊन आलो आहे प्राप्तिकर कायद्यातील चार महत्त्वाचे बदल नवीन कोणते झाले त्या संदर्भात. तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे की संसदेने नवीन प्राप्तिकर कायदा दोन हजार पंचवीस मंजूर केला आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांनी, राज्यसभा आणि लोकसभेने ते मंजूर केलं आहे. आता फक्त राष्ट्रपतींची अनुमती मिळणं बाकी आहे. आता हे नवीन जे कायदा येतोय, हा कायदा व्यक्ती आणि कंपनी या दोघांसाठी दीर्घकालीन प्राप्तिकर कायद्याचे आधुकरण आधुनिकीकरण करण्यासाठी एक महत्त्वाची सुधारणा मानण्यात आली आहे. नवीन प्राप्तिकर कायद्याचा मुख्य उद्देश कर प्रक्रिया सुलभ करणे आणि करदात्यांच्या अनुपालनच्या आवश्यकता कमी करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. नवीन बदल पुढील प्रमाणे आहे. पहिलं, शून्य टीडीएस प्रमाणपत्र. प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे सत्त्याण्णव मध्ये निर्दिष्ट केलेल्या दरापेक्षा कमी किंवा शून्य दरानं वजावट करण्याची परवानगी देण्याची तरतूद होती. तथापि प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीसच्या कलम तीनशे पंच्याण्णव मध्ये शून्य वजावटीचा स्पष्ट संदर्भ वगळण्यात आल्याने फक्त कमी वजावटच मिळू शकेल असा अर्थ काढण्यात आला होता. खरे पाहिले तर शून्य दर हा कमी दराच्या संज्ञेमध्ये देखील समाविष्ट होऊ शकतो असा युक्तिवाद करणे शक्य होते. तथापि पूर्वीच्या कायद्याच्या अनुरोधाने अर्थ लावताना अस्पष्टता आणि प्रशासकीय आव्हाने निर्माण होऊ शकली असती. जिथे शून्य दर अभिप्रेत होता तेथे तो स्पष्टपणे नमूद केला नव्हता. अशा समस्या टाळण्यासाठी सुधारित प्राप्तिकर कायदा दोन हजार पंचवीस मध्ये प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम सत्त्याण्णवची स्थापित भाषा कलम तीनशे पंच्याण्णव मध्ये पुनर्संचयित करण्यात आली आहे. यामुळे अत्यंत आवश्यक असलेली सवलत पूर्वीप्रमाणेच मिळेल आणि अनावश्यक चर्चा टाळता येईल. हा महत्त्वाचा बदल विचारात घेतला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा बदल, कम्युटेड पेन्शनसाठी करकपात. प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम दहा दहा ए तीन नुसार आणि कलम दहा तेवीस ए ए बी सह अवलोकन केले असता कायदा केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर मान्यता प्राप्त पेन्शन फंडातून मिळालेल्या रकमेसाठी देखील रोजगार स्थिती काहीही असली तरी मिळालेली रक्कम पूर्णतः करमुक्त आहे. निवड समितीने मूळ प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीसच्या कलम एकोणीसच्या सविस्तर तपासणीनंतर प्राप्तकर्त्याच्या विविध वर्गांमध्ये कम्युटेड पेन्शनच्या समान कर आकारणीच्या संदर्भात एक गंभीर तफावत ओळखली होती. कलम एकोणीस अंतर्गत विधेयकाने मूळतः कर्मचाऱ्यांना सूट दिली गेली होती. तथापि मान्यता प्राप्त पेन्शन फंडामधून कम्युटेड पेन्शन मिळवणाऱ्या कर्मचारी नसलेल्या व्यक्तींसाठी, म्हणजे स्वतंत्र योगदानकर्ते किंवा नामांकित व्यक्तींसाठी कोणतीही सवलत देण्यात आलेली नव्हती.
ही तफावत दूर करण्यासाठी समितीने शिफारस केली की मान्यताप्राप्त पेन्शन फंडामधून कम्युटेड पेन्शन मिळवणाऱ्या बिगर कर्मचाऱ्यांसाठी इतर स्रोतातून उत्पन्न या शीर्षकाखाली स्पष्टपणे कपातीची तरतूद करावी. हे सध्याच्या कायद्याशी समानता सुनिश्चित करते आणि पगारदार असो वा नसो, सर्व प्राप्तकर्त्यांना सवलत देण्यात येते आहे. या शिफारशीचा परिणाम सुधारित प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस मध्ये कलम त्र्याण्णव एक ग समाविष्ट करण्यात आले आहे. हे कलम आता कलम एकोणीस अंतर्गत समाविष्ट नसलेल्या प्राप्तकर्त्यांना, म्हणजे प्रामुख्याने बिगर कर्मचारी आणि मान्यताप्राप्त पेन्शन फंडांमधून पेन्शन पेमेंट मिळवण्यासाठी खाजगी व्यक्तींना कम्युटेड पेन्शनच्या संपूर्ण रकमेसाठी आणि उत्पन्नासाठी संपूर्ण वजावट आता त्यांना मिळणार आहे. तिसरा महत्वाचा बदल, भाड्याने दिलेल्या घरांच्या मालमत्तेसाठी बांधकाम पूर्व व्याजामध्ये मिळणारी वजावट. प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम चोवीस ब मध्ये घराच्या मालमत्तेच्या संपादनासाठी किंवा बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या कर्ज भांडवलावर व्याज वजावटीची तरतूद आहे. जर असे व्याज बांधकाम पूर्व किंवा अधिग्रहण पूर्व कालावधीशी संबंधित असेल तर कायदा बांधकाम पूर्ण झालेल्या वर्षापासून होणाऱ्या पाच समान वार्षिक हप्त्यांमध्ये वजावटीची परवानगी देतो. स्वतःच्या ताब्यात आहे की भाड्याने दिली आहे याची पर्वा न करता हा लाभ उपलब्ध आहे, ज्यामुळे मालकीच्या दोन्ही श्रेणींमध्ये समान वागणूक मिळते. प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीच्या मसुद्यात केवळ स्वयंव्यापित मालमत्तेसाठी <clears throat> बांधकामपूर्व व्याज कपात करण्याची परवानगी होती. भाड्याने दिलेल्या किंवा भाड्याने दिलेल्या मालमत्ता मानल्या जाणाऱ्या अशाच तरतुदीशिवाय हे विद्यमान कायद्यातील एक मोठी त्रुटी होती आणि अशा मालमत्तांच्या मालकीच्या करदात्यांना अनपेक्षित त्रास होऊ शकला असता. ही विसंगती मान्य करून निवड समितीने भाड्याने दिलेल्या मालमत्तांसाठी देखील बांधकाम पूर्व कालावधीच्या व्याजासाठी कमान कपात वाढवून समानता पुनर्संचयित करण्यासाठी कलम बावीस दोन मध्ये सुधारणा करण्याची शिफारस केली होती. सुधारित कायदा आता स्वयंव्यापित आणि भाड्याने दिलेल्या मालमत्ता या दोन्ही श्रेणींसाठी ही कपात करण्याची परवानगी देत आहे. हा मोठा बदल ठरावा. चौथा महत्वाचा शेवटचा मुद्दा, निनावी देणग्यांसाठी करसूट. गैर नफा संस्थांच्या बाबतीत फेब्रुवारीमध्ये सादर झालेल्या प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीसच्या कलम तीनशे सदतीस मध्ये निनावी देणग्यांच्या रकमेवर आधारित त्यातील पाच टक्के देणग्या करमुक्त ठरवण्यात आल्या होत्या.
पूर्वीच्या कायद्यात करमुक्त रक्कम एकूण देणग्यांच्या रकमेवरील टक्केवारीवर आधारित होती. या बदललेल्या शब्दरचनेमुळे अशा संस्थांना मिळणाऱ्या सवलतीत घट होणार होती व करभार वाढणार होता. निवड समितीने शिफारस केली होती की निनावी देणगीच्या फक्त पाच टक्केऐवजी एकूण देणगीच्या पाच टक्केसाठी रक्कम सवलत देण्यात यावी. सोमवारी नवीन सादर केलेल्या सुधारित कायद्यात ही शिफारस समाविष्ट करण्यात आली आहे. जर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.